आज पोप्याचा वाढदिवस आहे. शरीराने, वयाने, उंचीने पोप्या बराच मोठा झालेला आहे. बापाने मोठं केलंय भिकाऱ्यांनो. पोप्या अठरा वर्षाचा होईपर्यंत बदाम, काजू, खारीक, काळे मनुके बियावाले, पिस्ता, अक्रोड, जर्दाळू, काजू, अंजीर, चारोळी, बी मगज एवढा खाऊ रोज रात्री पाण्यात भिजवायचा. सकाळी पोप्याला खायला द्यायचा, चावून त्याने खायचा. घरात चहा पोप्याला कधी द्यायची नाही. पाव, बिस्किट, खारी, टोस्ट, कुरकुरे असे फालतू पदार्थ कधी द्यायचे नाहीत. परंतु जे जे कसदार पदार्थ असतील, पौष्टिक पदार्थ असतील, शक्ती तयार करणारे पदार्थ असतील, जे उन्हाळ्यात बनवायचे पदार्थ असतात की ज्यांच्यामधून पौष्टिकपणा मिळतो आणि शक्ती मिळते, त्यांचे डबेच्या डबे घराघर भरून असायचे. कारण पोप्याला शक्ती यावी म्हणून. कारण पोप्या लहानपणापासून कमजोर होता, वीक होता आणि म्हणून त्याच्या शरीरामध्ये प्रत्येक क्षणाला आणि प्रत्येक रोज चांगलीच गोष्ट गेली पाहिजे आणि कसदारच गोष्ट गेली पाहिजे, यासाठी त्याच्या बापाने, पोप्याच्या पापाने इतकं प्रचंड नियोजन केलं होतं. तर रोज रात्री अनेक सात आठ प्रकारचे ड्रायफ्रूट्स पाण्यात भिजवून टाकायचे आणि सकाळी ते पोप्याने चावून खायचे आणि दिवसभरात सगळं कसदारच खायचं. असा पोप्या वयाचा अठरा वर्षाचा होईपर्यंत पोप्याच्या पापाने नियम बनवला. पोप्याच्या पापाने जंगलात नोकरी केली. ज्या रस्त्यावर रोजचा कमीत कमी एक ॲक्सिडेंट व्हायचा आणि दिवसाआड, दोन तीन दिवसाआड एक तरी मृत्यू व्हायचा, अशा रोडावर पन्नास साठ सत्तर ऐंशी किलोमीटर वन साईड जंगलातनं, डोंगरातनं, दरीखोरीतनं प्रवास करायचा पोप्या के पापा कुटुंबासाठी आणि परिवारासाठी कष्ट करायचा. स्वतः कुठलंही व्यसन करायचा नाही, स्वतःवर कुठलाही खर्च करायचा नाही, पण बायको, मुलगा यांचे उपचार, औषध, अन्न, पाणी, खाणं पिणं, घर दार, शेती बाडी, प्रॉपर्टी ह्या गोष्टींसाठी आयुष्य झिजवत होता, आयुष्य. परंतु भिकारी लोक, पोप्याच्या मम्मीचे भिकारी नातेवाईक जे खंडीभर आहेत, खंडीभर आहेत, त्यांना घमेंड त्यांच्या शक्तीची, त्यांना घमेंड त्यांच्या प्रॉपर्टीची आणि त्यांना घमेंड त्यांच्या राजकीय वर्चस्वाची आणि त्यांना घमेंड होती त्यांच्या संख्याबळाची. त्यांना एवढी घमेंड होती की त्यांना असं वाटायचं आमच्या संख्याबळासमोर आमदार खासदारही झुकतात, पंचायत समिती जिल्हा परिषदही झुकतात, अधिकारी पण झुकतात आणि त्यांना माज होता. आणि पोप्या के पापाला आयुष्यभर त्रास दिला, आयुष्यभर. ज्या बापाने आपल्या मुलाला शून्यातनं तयार केलं, अतिशय वीक असलेला मुलगा अडीच वर्षाचा तीन वर्षाचा होईपर्यंत चालू शकणारा न चालू न शकणारा, उभा न राहू शकणारा, बोलू न शकणारा, दोन्ही डोळे प्रचंड तिरळे असलेला, बॅलन्स करू न शकणारा असा कमजोर मुलाला अठरा वर्ष उपचार करून acupuncture, acupressure, allopathy, homeopathy, magnetotherapy, wheat grass therapy, Siddha science therapy अशा अनेक प्रकारच्या उ उपचार त्याच्यावर रात्रंदिवस करून अठरा वर्ष करून लाखो रुपये पाण्यासारखे त्याच्यावर खर्च करून आणि रक्ताचं पाणी करून पोप्याला पोप्याच्या बापाने वाढवलं होतं. परंतु पोप्याच्या बापाला सरकारी नोकरी होती, तो ओल्ड पेन्शन स्कीममध्ये होता आणि त्याला ना भाऊ होता ना बहिणींचा सपोर्ट होता, कारण सगळे गरीब होते. मामांकडे लहानाचा मोठा झालेला पोप्या के पापा याच्या पाठीमागे मामा वारल्यामुळे, मामा मामी वारल्यामुळे त्याच्या पाठीमागे कोणीच नव्हतं. आणि तुम्ही म्हणजे पोप्या के मम्मीच्या नातेवाईकांनी, त्याच्यामध्ये खास करून पोप्याचे मम्मीची मोठी बहीण, पोप्याच्या मम्मीच्या तीन नंबरच्या बहिणीचा नवरा, पोप्याच्या मम्मीचा सर्वात छोटा काका, पोप्याच्या मम्मीच्या ह्या सर्वात लहान काकाचा सा साला जो पोलीस दलामध्ये होता, आता रिटायर, हे हे मेन लोक आणि यांच्या तालावर नाचणारा पोप्याच्या मम्मीच्या बाप, तिची आई आणि गव्हारं खूप मोठ्या संख्येनं असलं खंडीभर गव्हारं, हे सतत पोप्या के पापाला परप्रांतीय समजायचे, परप्रांतीय.
आणि सतत त्याच्या ओल्ड पेन्शन स्कीमवर नोकरी ठेवून, त्याच्या नोकरीवर लक्ष ठेवून, त्याच्या नोकरीनंतर त्याच्या पेन्शनवर डोळा ठेवून, त्याच्या मृत्यूनंतरच्या अनुकंपा तत्वावरील नोकरीवर डोळा ठेवून या भिकाऱ्यांनी, या हरामींनी, या कमिन्या कुत्त्यांनी पोप्याला, पोप्याच्या पापाला आयुष्यभर इतका छळ केला, इतका छळ केला की पोप्याच्या पापाच्या मागे कोणी नव्हतं. त्याचं संख्याबळ कमी होतं, त्याचं बचपन मामांकडे गेलं होतं, आईवडिलांची परिस्थिती नसल्यामुळे मामांकडे लहानाचा मोठा झाला. आणि पोप्याच्या पापाचे मामा हे पोप्याच्या मम्मीचेच भाऊबंद असल्यामुळे आणि पोप्याच्या मम्मीचं संख्याबळ मोठं असल्यामुळे ह्या भिकाऱ्यांनी पोप्याच्या पापाचे सगळ्या नातेवाईकांवर दबाव आणून पोप्यावर सतत, पोप्या के पापावर सॉरी पोप्या के पापावर सतत दबाव आणण्याचा प्रयत्न केला. त्याला आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठी हजार वेळेस प्रयत्न केला, हजार वेळेस. आणि तरी पण तरी पण पोप्या के पापाला खूप आधी ध्यानात आलेलं होतं की ही हरामी मंडळी माझ्या मृत्यूवर टपून बसलेली आहे, माझ्या पेन्शनवर टपून बसलेली आहे. मी मेल्यानंतर पोप्याके पोप्याला यांना अनुकंपा तत्वावर नोकरी लावायची आहे, पोप्याच्या मम्मीला पेन्शन मिळवून द्यायचं आहे आणि पो माझ्याच म्हणजे पोप्याके पापाच्या प्रॉपर्टीवर यांचा डोळा आहे आणि या प्रॉपर्टीवर यांना मजा करायची आहे. हे पोप्याके पापाच्या खूप आधी लक्षात आलं होतं. परंतु मुलाचा विकनेस, मुलाची कमजोरी म्हणून पोप्याके पापाने सगळं सहन करत होता आणि सतत रात्रंदिवस उपचार करत होता. सांगितलं ना, आहार विहाराची इतकी शिस्त ठेवली होती आयुष्यभर पोप्याच्या जीवनात. आणि उपचार, कितीतरी उपचार सांगितलेले आहेत. Acupuncture, acupressure, homeopathy, allopathy, Ayurveda, magnetotherapy, wheatgrass therapy, Siddha science आणि अनेक थेरप्या आयुष्यभर अभ्यास करून, विचार करून, मेहनत करून वापरल्या. आणि सगळ्या ड्रायफ्रूट्सपासून घरातले सगळे काही चांगले पदार्थ यांचा पोप्याच्या जीवनात वापर करून आणि सतत पोप्याशी, त्याच्या मम्मीशी कन्व्हिन्स करून कन्व्हिन्स करून संसार कसं तरी पोप्याके पापाने चालू ठेवलेला होता. पण पोप्याच्या मम्मीकडच्या हरामींच्या भडकावण्याने पोप्याच्या मम्मीने आणि तिच्या नातेवाईकांनी पोप्याच्या पापाला तीनदा जेलमध्ये घातलं. भिकाऱ्यांनी तीनदा जेलमध्ये घातलं, तीनदा पोप्याके पापाला. अरे पोप्याके पापा शिक्षणातला किडा होता, शिक्षणातला मुलगा होता, अभ्यासातला मुलगा होता. त्याने कधीही मुंगी मारली नसेल, परंतु त्याला तुम्ही भिकाऱ्यांनो तीनदा जेलमध्ये ठेवलं रे भिकाऱ्यांनो, तीनदा. अरे तुम्हाला कोणीच चांगलं म्हणत नाही भिकाऱ्यांनो, तुम्हाला फक्त लोकां लोक तोंडावर चांगले म्हणतात, कारण तुमचं संख्याबळ मोठं आहे. भिकाऱ्यांनो, तुमचं संख्याबळ मोठं आहे आणि ज्याचं संख्याबळ मोठं असलं ना त्याची चाटायचं काम सगळे करतात. याला तुष्टीकरण म्हणतात, तुष्टीकरण. तर तुमचं तुष्टीकरण करतात लोक फक्त तुमच्या संख्याबळामुळे. आणि सर्वसामान्य लोकांना तर काही तुमचं मतदान भेटणार नाही आहे, परंतु तुमची कटकट नको, तुमचे वाकडं तोंडं बघायला नको, पुन्हा पुन्हा तोंडावर तोंड पडतं, कशाला तुमचे वाकडे तोंडं बघायला बघावेत, म्हणून लोक कटकट नको म्हणून तुम्हाला तोंडावर चांगलं बोलतात, नाही तर तुम्हाला छीथू करतात, छीथू, कारण तुमच्या चुकीच्या धोरणांमुळे. आणि पोप्याके मम्मीच्या छोट्या काकाच्या चुकीच्या सल्लागाराच्या अपुऱ्या बुद्धीच्या सल्लागाराच्या भूमिकेमुळे पोप्याके मम्मीच्या सगळ्या काकांच्या घरांमध्ये खूप आपत्त्या येऊन गेलेल्या आहेत, खूप वाईट घटना घडलेल्या आहेत, खूप वाईट घटना घडलेल्या आहेत. फक्त एका माणसाला तुम्ही देव मानतात, त्या एका माणसाला पोप्याच्या मम्मीच्या काकाला इतकं बुद्धिमान मानतात, इतकं बुद्धिमान मानतात. अरे अनपढ गवार माणूस आहे, अनपढ गवार माणूस आहे, फक्त स्मार्ट माणूस आहे, जो स्वतःच्या बायकोन पोरांवर आच पण येऊ देत नाही आणि स्वतःच्या भावांच्या कुटुंबामध्ये किती पण विध्वंस विनाश झाला तरी अजिबात डगमगत नाही, असा तो चॅप्टर माणूस आहे. पण एवढा हुशार नाही आहे तो माणूस, हुशार नाही आहे, बुद्धिमान नाही आहे, खूप कमजोर डोक्याचा माणूस आहे आणि त्याच्या मागे लागून प्रत्येक तुमच्या कुटुंबामध्ये विनाशच झालेला आहे. आणि तरी तुम्हाला त्याच माणसाच्या बुद्धीवर भरोसा. खूप स्वतःचं वाईट करून घेतलं आहे तुम्ही. पोप्याके पापाचं वाईट करण्याच्या प्रयत्नात पण तुम्ही स्वतःचं वाईट केलं. आणि आज पोप्या इतका मोठा झालेला आहे की पोप्याच्या बापाकडे राहिला असताना आज पोप्याचं लग्न झालेलं राहिलं असतं, पोप्या कुठंतरी जॉबला राहिला असता आणि पोप्या के पास इतना कुछ रहता कि डेफिनेटली उसकी शादी हो चुकी होती. पण भिकाऱ्यांनो, तुम्ही त्याच्या प्रॉपर्टीवर नजर ठेवून त्याला तीनदा जेलमध्ये घातलं रे, तीनदा जेलमध्ये घातलं भिकाऱ्यांनो.
आणि त्याच्या पाठीमागे कोणी नव्हतं म्हणून, पुन्हा वादविवाद नको म्हणून, पुन्हा जीवन एकदाच भेटतं म्हणून, पुन्हा तो खूप विचारी माणूस होता म्हणून, आणि पुन्हा मुलाचे औषधोपचार आणि मुलाचं जीवन सुधारण्यासाठी त्यांनी सगळं काही सहन केलं आणि सगळी गाडी चालू ठेवत होता आणि संसार गाडा ओढत होता. पण भिकाऱ्यांनो, तुम्ही इतका अत्याचार केला त्याच्यावर, इतका अत्याचार केला की त्याने ठरवलं की मरना नहीं है, मरना नहीं है. त्याला पेपर वाचायची सवय होती, पेपर वाचायची आवड होती आणि पेपरमध्ये रोज वाचायचा. रोज. आत्ता आत्ता त्या टी व्ही चॅनलवर ना काही प्रकरणं गाजायला लागले की बायकांनी नवऱ्यांचे मर्डर केले. पण पोप्या के पापाने पेपरमध्ये वाचून वाचून अनेक वर्षापूर्वी त्याच्या ध्यानात आलं होतं की ही बाई येडपट आहे, हिचा I Q कमी आहे आणि हिचा हत्यारासारखा वापर करतायत हिचे नातेवाईक. आणि म्हणून तो स्वतःला सांगायचा, पोप्या के पापा मरना नहीं है, मरेंगे तेरे दुश्मन. पोप्या के पापा मरना नहीं है, मरेंगे तेरे दुश्मन. आणि म्हणून तुम्ही हजारदा त्याच्या मरणावर टपून बसले भिकाऱ्यांनो. पण तो मेला नाही. पण तुमच्या कुटुंबातले तुमच्या चुकीच्या धोरणांमुळे अनेक कुटुंब तर संसार तर बर्बाद झालेच झाले, तुम्हाला माहिती आहे. फक्त तुमचं असं आहे की जो मर गया सो मर गया, वो जो जिंदा है वो ऐश कर लो. परंतु अनेक संसार बर्बाद झाले तुमच्या चुकीच्या धोरणांमुळे. आणि खास करून पोप्याच्या मम्मीच्या काकाला तुम्ही जे हुशार समजतात आणि त्याच्या बुद्धीनुसार चालतात त्या धोरणांमुळे तुमचे अनेक कुटुंब, अनेक संसार बर्बाद झाले. पण जो पोप्याला शून्यातनं त्याच्या बापाने उभं केलं होतं त्याला बी तुम्ही बर्बाद केलं रे. त्याच्या आईला तर केलंच केलं, त्या बाईचा I Q कमी आहे. ती तुमच्या स्वाभिमानासाठी आणि तुमची इज्जतसाठी, ती तुमची सो कॉल्ड इज्जत आणि हां तुमच्या तीकसाठी, तुमच्या तीकसाठी भीक मागायला तयार आहे अशी ती मुलगी आहे पोप्या की मम्मी. फुक्कट तुमच्या अट्टाहासामुळे ती बिचारी हा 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 बिचारी ती बिचारी सहन करते आहे. आणि मला पोप्या के पापाला फुल्ल गॅरंटी आहे की ती सगळं सहन करेल, पण तुमची तीकसाठी भीक मागेल, पण तुमच्या कलेनेच ती वागेल, अशी ती भिकारीण आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. पण तुमचा इगो सॅटिस्फाय करण्यासाठी आता तुमच्याकडून मोठ्या मोठ्या बाता केल्या गेल्या आहेत ना, आता माघार कशी घ्यायची? तुम्हाला आता माफी तर नाहीच आहे पोप्या के पापाकडून, पण आता माघार कशी घ्यायची म्हणून सोंड घातली गेली म्हणून जाऊ द्या आता ती मेरे मरे काना आणि तिचा पोर पोरगा म्हणजे पोप्या मरे काना असं तुम्ही सोडून दिलेलं आहे.
आणि पोप्या के पापा बी काही करू शकत नाही भिकाऱ्यांनो. खूप दयामाया आहे पोप्या के पापाला त्याच्या बायकोबद्दल आणि मुलाबद्दल खूप दयामाया आहे, पण कायदे कानूनची इतकी क्लिष्टता करून टाकली भिकाऱ्यांनो तुम्ही की पोप्या के पापा पोप्या के मम्मीला आणि पोप्याला जवळ घेऊ शकत नाही. कोसो दूर रहेगा पोप्या के पापा तुमसे उनसे, तो सुरक्षित रहेगा. आणि कायद्याचा तुम्ही असा पेच करून टाकलाय भिकाऱ्यांनो तुमच्या तीकसाठी, <laughs> तुमच्या इगोसाठी. खानदेशात म्हणतात तीकसाठी भीक मागणे. तर भिकाऱ्यांनो, तुमच्या तीकसाठी त्या बाईला, तिच्या मुलाला तुम्ही भीक मागायला लावलेली आहे. करत असेल ती जॉब, करू द्या, पण तुम्हाला सतत वाटत राहिलं की तिला नवऱ्यात इंटरेस्ट नाही. अरे येडपटांनो, तुम कैसे जानेंगे यार? पती पत्नीमधले रिलेशन्स ते फक्त पतीला आणि पत्नीलाच माहिती असतं, दोघांनाच माहिती असतं. तुम्ही भिकाऱ्यांनो असा गोड गैरसमज केला की आमच्या ह्या पोरीचा I Q कमी आहे, तिला नवऱ्यात खूप इंटरेस्ट नाही. अरे येडपटांनो, तिने तुम्हाला सतत अंधारात ठेवलं. तिचं नॅरो माइंड, अल्पबुद्धी, कमी I Q याच्यामुळे आणि तुम्ही पण सहज त्या गैरसमजात राहिले. वैसा नहीं है भैया. अरे ज्यांना म्हणजे प्राण्यांनासुद्धा निसर्ग नियम असतात येड्यांनो, पण तुमच्यासारख्या हुशार, स्वतःला स्वयंघोषित हुशार लोकांना कोण सांगेल? जाने दो. तुम्ही तयार आहेत त्यांना शिक्षा घेऊ द्यायला, पोप्याच्या मम्मीला आणि पोप्याला शिक्षा घेऊ द्यायला तुम्ही तयार आहेत आणि ते पण तुमच्या तीकसाठी शिक्षा भोगायला तयार आहेत. भुगतो भुगतो, पोप्या का पापा कुछ नहीं कर सकता है भिकाऱ्यांनो. तुम्ही त्याला छळछळ करून मारायचा प्रयत्न केलेला आहे आणि ऊपरवाले ने उसे बचाया है आणि वो भी खुद बचते आया है सौ बार तुमसे. परंतु ध्यानात घ्या, तुम्ही स्वतःला काय मोठे समजता, तुमच्यावर तर थुंकतात लोक. पण आता एक राज की बात सांगतो लोकांना पण. तुम्ही तुमच्या गावातल्या, तुमचा परिवार मोठा आणि तुमच्याच गावातल्या एका मोठ्या परिवाराशी एका मोठ्या परिवाराशी भिकाऱ्यांनो आयुष्यभर कॉम्पिटिशन करत आलेत. आर्थिक, प्रॉपर्टी, सक्सेस या गोष्टींवर आयुष्यभर जळत आलेले आहेत आणि आयुष्यभर कॉम्पिटिशन करत आलेले आहेत तुमच्या गावातल्या एका मोठ्या परिवाराशी. परंतु काही वर्षानंतर तुमच्या लक्षात आलं की आमच्या परिवारामध्ये सतत दुर्घटना घडत आहेत, आमच्या परिवारात सतत दुर्घटना घडत आहेत आणि समोरचं प जो परिवार आहे, मोठा परिवार, तो सतत प्रगती करतोय, सतत प्रगती करतोय. एवढी प्रगती त्यांनी केली म्हणजे खूप श्रीमंत झाले ते.
पेट्रोल पंप काय, मोठे मोठे दुकानं काय आणि हे काय, एवढी प्रॉपर्टी त्यांनी तुमच्या मानाने खूप जमवली. त्या गावाच्या मानाने ते खूप पुढे निघून गेले. आणि मग भिकाऱ्यांनो, तुम्ही स्वतःला मोठं करण्यासाठी असंच जसं तुम्ही पहिले एक का दोन आत्यांची प्रॉपर्टी खाल्लेली आहे, तर तो फॉर्म्युला तुमच्या ध्यानात होता. म्हणून आता ह्या पोरीच्या नवऱ्याचं घर दार, शेती बाडी, नोकरीवर अनुकंपा नोकरी, तिचं ती त्याच्या नावाने पेन्शन, हे सगळ्यावर तुम्ही नजर ठेवून मोठं बनण्याचा शॉर्टकटच्या शोधात होते भिकाऱ्यांनो. पण ना तुम्हाला ऊपरवालेने साथ दिया, ना तुम्हें कोर्ट कचेरी ने साथ दिया, ना तुम्हें तुम्हारी बुद्धीने साथ दिया. असे तुम्ही भिकारी आहेत. पोप्याच्या पापाच्या वाढदिवसाला तुम्हाला शुभेच्छा देतो की तुमच्या भुंड्यात दम असेल. बघा, सगळे जे ओळखत होते ना, ते सगळे सांगतील की अब तकच्या शून्य मुलाला पोप्या के पापाने धडधाकड पैलवान लोखंडासारखं बनवलं अठरा वर्षात. त्या मुलाचं गेल्या पाच वर्षात आजपर्यंत नोकरीही लावली असती, व्यवसाय तरी टाकून दिला असता आणि आजपर्यंत लग्न करून त्याच्या हाताखाली फोर व्हीलर उभी करून दिली असती त्याच्या बापाने. हे सगळे लोक जाणतात. पण आता तुमसे हो गया उलटा. आणि तुम्हाला घमेंड होती ना, तर आता तुमच्यात घमेंड असेल तर लगा के देखो उसे नौकरी, लाके देखो उसके जीवन में छोकरी. अरे भिकाऱ्यांनो, तुम्हालाच बायका कशा तरी भेटल्या आहेत, तर तुम्ही काय त्याला बायको आणणार आणि काय नोकरी आणणार? उसका भविष्य अंधकारमय है, हे तुम्हाला पण माहिती आहे. आणि तुमच्या तीकसाठी तुमच्या घरात जसे ऑलरेडी अनेक मेलेले आहेत, तीकसाठी नाही, ते कुठल्या तरी कारणामुळे मेले असतील बिचारे. हो, ते मरू नये कोणी असं मलाही वाटतं, पण आहेत अशा घटना आहेत. पण जसं पूर्वी दुर्घटना झाल्या तुमच्या कुटुंबात, तसं यांच्या बी दुर्घटनेसाठी आता तुम्ही सोडून दिलेलं आहे. तुम्ही फक्त प्रॉपर्टी ओढण्यासाठी पोप्या के पापाशी लढतायत. तुम्ही फक्त प्रॉपर्टी वसूल करण्यासाठी पोप्या के पापाशी लढतायत. बाकी तुम्हाला माहिती आहे की पोप्याचं काही जीवनाचं खरं नाही आणि पोप्या की मम्मी चांगली आहे तुमच्या घरी भांडे घासायला. हो, तर हे तुम्हाला सबकुछ मालूम आहे आणि पोप्या के पापाला बी कळतं आहे, पण काय करणार, तीनदा जेलमध्ये सडवलं आहे भिकाऱ्यांनो तुम्ही. स्त्रियांच्या कायद्यांचा गैरवापर करून, तुमच्या शालकाच्या पोलीस दलातील वजनाचा गैरवापर करून तुम्ही एका सर्वसामान्य व्यक्तीला अतिशय ज्याच्या पाठीमागे कोणीच नाही अशा सरळ मार्गी व्यक्तीला तीनदा, पोप्या के पापाला तीनदा जेलमध्ये सडवलं आणि त्याच्या जीवावर तुम्ही उठले होते. तुमचं स्वप्न पूर्ण झालं नाही, त्याच्यामुळे आता तो तुमच्यापर्यंत तुम्हाला जवळ घेऊ शकत नाही. किती बी पोप्याबद्दल आणि त्याच्या मम्मीबद्दल दयामायाला वाटली तरी तो जवळ घेऊ शकत नाही, कायद्याने पण आणि नैतिकतेने पण आणि बुद्धिचातुर्याने पण. तुमसे दूर ही रह सकता है. त्याच्यात तुम्ही गुन्हेगार आहेत भिकाऱ्यांनो. आता तुमच्या भुंड्यात दम असेल तर करा पोप्या के पोप्या का अच्छा भला. आणि तुम्हाला काय वाटतं, त्याची प्रॉपर्टी हिसकावून तुम्ही मालक होणार असं? अरे <laughs> कितना भी घुमाया तर तुम्ही तिथंच फिरणार. तुमच्या समोरचं तुमच्या गावातलं ते मोठं कुटुंब तुमच्या कितीतरी पुढे कोसो मैल दूर चला गया है तुमच्या पुढे, आणि तुम्ही फक्त कॉम्पिटिशन करत आणि याची मुंडी मोड त्याची मुंडी मोड हे करतच तिथंच राहून गेलेले आहेत. पोप्याचं पोप्याच्या पापाचं कोणाशीही वैर नाही, ध्यानात ठेवा तुमच्या परिवारातल्या. पण तुमच्या परिवारातल्या पोप्याच्या मम्मीची मोठी बहीण, पोप्याच्या मम्मीच्या तीन नंबरच्या बहिणीचा नवरा, पोप्याच्या मम्मीचा सर्वात लहान काका हे खास खिलाडी आहेत. यांनी उलटं केलेलं आहे स्वतःचं आणि पोप्याचं उलटं, पोप्याच्या पापाचं उलटं करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना दोष तर येणारच आहे साहेब. तर भुगतो अभि. पोप्याला फक्त दुरून वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तेरे शरीर में जो खून है ना, वो बाप का तो है ही, पर जो मांस है, जो शक्ति है, जो मसल्स है, जो एनर्जी है, कणकणवर बापाचा अधिकार आहे. कणकणवर कष्ट करून करून जंगलात राबून राबून, आणि नुसतं राबून नाही, बुद्धी चातुर्याचा उपयोग करून, असंख्य पॅथींचा वापर करून, रात्रंदिवस फक्त पोप्याचाच विचार करून त्याला इतका कमजोर आणि इतका शून्य होता लहानपणी, तर आजचा धडधाकट बनवलेला आहे. तर जो आज पोप्या उभा आहे ना, तो फक्त बापामुळे उभा आहे, बापामुळे.
ध्यानात घ्या. हो, आणि याच्या पुढे जो उभा राहील तो तुमच्याकडून उभा राहून दाखवा. <laughs> आज जो धडधाकड उभा आहे ना पैलवानसारखा, तो बापामुळे. आणि याच्या पुढे जो चांगला धडधाकड होईल ना आर्थिकदृष्ट्या, स कौटुंबिकदृष्ट्या, तो तुमच्यामुळे करून दाखवा. अरे नहीं होगा तुमसे कुछ. हां, पोप्या के पापाकडून जे करायचं होतं आजपर्यंत त्याने केलेलं आहे. पोप्या के पोप्याला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्याच्या पाठीमागे उ उभे असलेले त्याचे सगळे नातेवाईकांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. पोप्याचा वकील म्हणून हे निवेदन प्रस्तुत करत आहे. Thank you.